तर नमस्कार मित्रांनो हुकमाची राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आबासाहेब बाहेर बाल्कनीमध्ये बसलेले असतात तेव्हा तिथे मालती येते मालतीला आता काहीही करून इंद्राचा विषय काढायचा असतो त्यामुळे ती त्या आता आबासाहेबांजवळ जाऊन बसते आणि ती आता आबासाहेबांना म्हणू लागते मला ना खूप दिवस झाले तुमच्याबरोबर काहीतरी बो बोलायचं आहे आपल्या कंपनीचा चाळीसावा एवढा वर्धापन दिन झाला आणि त्यामध्ये सुद्धा आपल्याला असं मोकळेपणाने काही बोलताच आलं नाही तेव्हा आता आबा विचारू लागतात की काय बोलायचं आहे मालती तुम्हाला त्यावर आता मालती म्हणू लागते तुम्ही आजपर्यंत खूप कष्ट केले एवढं चाळीस वर्ष तुम्ही आपल्या फॅक्टरीला उभं केलं एवढं काबाड कष्ट केलं आणि एवढ्या कष्टाने तुम्ही फॅक्टरी उभी केली पण आता ना मला काळजी लागून राहिली आहे तेव्हा आता आबा विचारू लागतात की कसली काळजी मालती तेव्हा आता मालती म्हणू लागते आपण इंद्राला एवढ्या लवकर एम डीचं पद दिलं आपण काही चूक तर केली नाही ना तेव्हा आता आबा म्हणू लागतात अहो मालती हे तुम्ही बोलताय हो माझ्यापेक्षा जास्त विश्वास तर तुम्हाला आहे इंद्रावरती आणि तुम्हीच असं बोलताय तेव्हा आता मालती म्हणू लागते मला ना इंद्रावरती विश्वास होता पण आता नाही आहे तो आता जसं वागत आहे ना मला ना काळजी वाटून लागली आहे मला तर असं वाटते तुम्ही इंद्राऐवजी विक्रांतला एम डी करायला हवं आता हे बोलणं ऐकून इकडे आबांची आबांच्या पायाखालची जमीन सरकते तेव्हा आता आबा उभे राहतात आणि मालतीला म्हणू लागतात की मालती तुम्ही हे बोलताय अहो तुम्ही इंद्राच्या कुवतीवरती अविश्वास दाखवताय अहो इंद्रावर तर तुमचा एवढा विश्वास आहे आणि तुम्ही मला तर पटतच नाही की तुम्ही असं काही बोलू शकता मला ती आता म्हणू लागते विश्वास नाही आहे असं काहीच नाही विश्वास आहे पण विचार करा ना भविष्यामध्ये असं काहीतरी घडलं आणि आपण जे सगळं गहाण ठेवलं आहे ते सगळं आपल्या हातून निघून गेलं तर इंद्रा काय करेल इंद्राला हे सगळं सावरेल का आणि हे सगळं पाहून तो तर आत्मविश्वास त्याचा आत्मविश्वास जाईल ना तुम्ही तुम्हाला कळते ना मला काय म्हणायचं आहे तेव्हा आता आबा विचारू लागतात की मालती मग तुमचं म्हणणं काय बरं आहे तेव्हा आता मालती म्हणू लागते तुम्ही ना आता पेपर बनवायला घ्या आणि इंद्राला एम डी पदावरून हटवून विक्रांतला तुम्ही एम डी करा आता हे ऐकून इकडे आबा म्हणू लागतात तेव्हा आता आबा म्हणत असतात हे बघा मालती मला माहिती आहे की तुम्हाला काय म्हणायचं आहे पण काल जे आपल्या घरामध्ये झालं तेवढ्या एका कारणावरून तुम्ही इंद्रावरती आळ घेताय इंद्राला कमी समजताय अहो आजपर्यंत त्याने सगळं काही कंपनीचं व्यवस्थित पार पाडला आहे तो एकदमच फॅक्टरीसाठी कर्तृत्ववान आहे तुम्ही ना त्याच्यावर शंका घेऊ नका तेव्हा आता मालती म्हणू लागते अहो आत्ता नाही तर भविष्यात काहीतरी होऊ शकतं ना आणि तुम्ही ना हे विसरून चालू नका की आपलं सगळं हे घाण आहे हे सगळं एका दणक्यात आपल्या हातून निघून गेलं तर तेव्हा आपण काय करणार आहात तुम्ही ना जर हे माझं ऐकलं ना तर मी तुमचं सगळं काही ऐकायला तयार आहे बघा आणि एवढंच नाही तुमच्या इच्छेप्रमाणे मी राणीला सुद्धा स्वीकारेन आता हे बोलणं मालतीचं ऐकल्यानंतर आबासाहेब हे बघा मालती तुम्ही हा विचार कसं काय करू शकता मला तर विश्वासच बसत है। मालती ओ, ना वीचर करते, ना ही नाही आहे तेव्हा आता मालती म्हणू लागते हो मी ना असाच विचार करते मला ना महाडिकांची कोणतीही गोष्ट गहाण राहिलेली आवडणार नाही आणि चालणारसुद्धा नाही हे बघा आपल्या दोघात एकमेकांविषयी मतभेद आहेत वाद आहेत पण मला चांगलंच माहिती आहे की तुम्ही या कंपनीसाठी किती कष्ट आहे जीवाचं रान आहे तुम्ही आणि या कंपनीवरती कोणतंही संकट आलेलं मला ना आवडणार सुद्धा नाही आणि आत्ताची ही सगळी परिस्थिती पाहून मला ना असं वाटतंय की इंद्रा अजून अपरिपक्व आहे त्याला ना हे सगळं जमणार नाही आणि तुम्ही ना प्लीज माझं ऐका आणि तसं पण इंद्रा आणि विक्रांतमध्ये तुम्ही तर काही फरक करता का तुम दोघंही तुम्हाला तुमच्या मुलाप्रमाणेच आहे ना काय पण झालं तर आपल्या घरातच राहणार आहे ना एम पद आणि तसंच तुम्हाला जी काळजी होती तीसुद्धा मी पूर्ण करायला तयार आहे मी राणीला सून म्हणून स्वीकारायलासुद्धा तयार आहे तुम्ही ना फक्त माझं ऐका तेव्हा आता आबा म्हणू लागतात तुम्ही राणीला जर स्वीकारणार असाल तर मला ना काहीच हरकत नाही मला ना जरा विचार करायला वेळ हवा आहे आणि तसंही इंद्रा एम डी नसेल तरीही तो कंपनी एकदम सुरेख चालवू शकतो मला ना त्याच्यावर विश्वास आहे पण मालती तुम्ही ना एक लक्षात ठेवा राणीच्या बाबतीमध्ये तुम्ही ना परत शब्द फिरवणार तर नाही ना मागे तर हटणार नाही ना आता ना। असं म्हटल्यानंतर मालती म्हणते की नाही हटणार मी तुम्हाला शब्द देते असं म्हटल्यानंतर आबा आता तिथून निघून जातात आता इकडे आपण पाहतो राणीला आता खूप टेन्शन आलेलं असतं कारण मालतीने जो प्रश्न डायनिंग टेबलवरती इंद्राला विचारलेला असतो त्याचं काहीही उत्तर दे बिना देता तो आता बिना नाष्ट करता तो फॅक्टरीवरती गेलेला असतो त्यामुळे राणी आता विचार करते की तुम्ही ना इंद्र सर एवढं टेन्शन घेऊ नका मीना तुमच्यासाठी जरा खायला काहीतरी घेऊन तिथे फॅक्टरीवरती येते असं म्हणून ती आता किचनमध्ये इंद्रासाठी काहीतरी खायला तयार करू लागते आता राणी इंद्रासाठी डबा वगैरे तयार करते आणि ती फॅक्टरीकडे निघून येत असते त्यानंतर पुढे आपण पाहतो आता विक्रांत एम डीची जी खुर्ची असते त्या खुर्चीजवळ गेलेला असतो आणि तो आता खुर्चीवरती हात ठेवून आता स्वतःशीच बोलू लागतो आता ही या खुर्चीवरचा मान फक्त माझं आहे अजून थोडे दिवस एकदा काय मी एम डी झालो ना तर बघाच सगळ्यांना कसं तालावर नाचवतो आणि ही मालती काकी तर स्वतःच माझ्या हातामध्ये एम डीचं पद द्यायला निघाले आहे आता हा विचार करत विक्रांत आता खुश होत असतो तेवढ्यातच आपण पाहतो इकडे इंद्रा सुद्धा आता त्या ऑफिसवर येत असतो इकडे इंद्रा ऑफिसमध्ये येत असतो आणि तिकडे विक्रांत आता खुर्चीवरती बसणारच असतो तेवढ्यात इंद्राला समोर पाहून आता विक्रांत एकदम हडबडीमध्ये बाजूला होतो तर आता इंद्रा त्याच्याकडे बघतो आणि विचारामध्ये पडतो की तू इथे काय करत आहे आता विक्रांत इकडे ॲक्टिंग करू लागतो आणि खुर्चीवरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो की इंद्रा मी हाच विचार करत होतो की या खुर्चीवरती बसणं किती अवघड आहे रे आपल्याकडे एवढे कामगार आहेत त्यांच्या घराची जबाबदारी त्यांच्या कामात का कामाकडं लक्ष हे सगळं काही या खुर्चीवर बसणाऱ्याच्या हातात असतं सगळीकडे त्यालाच लक्ष द्यायला लागत असतं आबांनी हे सगळं साम्राज्य कसं काय उभं केलं असेल आणि आता ही जबाबदारी तू सांभाळतो सिंद्रा तेव्हा आता इंद्रा म्हणू लागतो कसा विक्रांत या खुर्चीमध्ये बसणं आणि फक्त ऑर्डर्स देणे हे फक्त एम डीचं काम नाही आहे या खुर्चीवरती बसवून काम करावं लागतं आणि सगळ्याची मनंसुद्धा जपावी लागते आणि तसंच तू आज जे सगळं हँडल केलं आहेस ना त्यामुळे मला खूपच बरं वाटलं तेव्हा आता विक्रांत इंद्राकडे बघून मनातल्या मनात म्हणू लागतो इंद्रा तू माझं कौतुक करायला आहेस मला माहिती आहे तुझ्या ओठावर एक आहे आणि तुझ्या मनात एक आहे तू माझं कसलं कौतुक करणार आता इकडे इंद्रा सुद्धा मनातल्या मनात म्हणू लागतो की ही फॅक्टरी आहे ना माझं करिअर आहे माझं भविष्य आहे आणि मी याच्यासाठी काहीही करू शकतो तेव्हा आता आपण तिथे पाहतो की राणीची ऑफिसमध्ये एंट्री झालेली असते आता इकडे राणीला एकदम पुढे पाहून इंद्रासुद्धा स्तब्ध झालेला असतो विक्रांत मनातल्या मनात म्हणू लागतो की आता ही राणी इथे कशाला आली मी काहीतरी करायला जातो आणि बरोबर टायमाला ही मध्ये येते तेव्हा आता इंद्रा तर राणीला विचारू लागतो की राणी तू इथे बरं आलीस तेव्हा आता राणी म्हणू लागते अहो तुम्ही तर सकाळी नाश्ता केला नाही आणि डबासुद्धा घेऊन आला नाही त्यामुळे तुमच्यासाठी काहीतरी खायला मी घेऊन आले तेव्हा आता विक्रांत हा बाहेर निघून येतो इकडे आता राणी इंद्राला म्हणू लागते की सर तुम्ही कामात आहात का तेव्हा आता रा इंद्रा म्हणू लागतो हो काम तर आहेच पण तू एक काम कर तू इथेच थांब आपण ब्रेकमध्ये जेवण करूया त्यानंतर पुढे आपण पाहतो विक्रांत आता त्याच्या केबिनमध्ये आलेला असतो आणि तो, तो मनाची आता विचार करू लागतो की आता ही राणी इथे कशाला आली जेव्हा जेव्हा ती राणी इथे आली आहे ना माझ्या आपल्यांचं सगळं वाटोळ केले पण आज ना तसं होणार नाही विक्रांत आज ना तुला काहीतरी करायलाच हवं आता असा विचार करत तो एकदम आपल्या खिशातील मोबाईल काढतो आणि इकडे उर्मिलाला फोन करतो आता इकडे विक्रांत उर्मिलाला म्हणू लागतो ती राणी इथे फॅक्टरीमध्ये कशाला आली आहे आता आता तू एक काम कर मालतीकडे जाऊन मालतीला सांग की ती राणी इथे आली आहे आणि लवकरात लवकर तिला तिकडे घरी बोलवून घे असं रागाता ता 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 तो बोलत असतो त्यानंतर उर्मिला म्हणते बरं ठीक आहे मी आता करतेच हे काम असं म्हणून ती आता फोन ठेवते त्यानंतर आपण पुढे पाहतो आता इंद्र हा आपल्या चेअरवरती बसलेला असतो तो इकडे तिकडे बघत असतो कारण त्याच्या मनात आता मालतीने जे काही सांगितलेलं असतं एम डीचं पद आणि राणीला कोणतं तरी एक निवडायचं असतं त्याचा स्वतः आता तो विचार करत असतो आणि तो स्वतःशीच बोलू लागतो या कंपनीसाठी या फॅक्टरीसाठी मी एवढं केलं आहे माझं हेच करिअर आहे आणि दुसरीकडे राणी आहे मी आता काय करू मी तर चांगलाच फसलो आहे आता तो आता मनाशीच विचार करत असतो त्यानंतर राणी आता इंद्राकडेच बघत असते राणी आता उभी राहते आणि इंद्राजवळ जाते आणि म्हणू लागते की इंद्रा सर तुम्ही टेन्शनमध्ये आहात ते मला आता चांगलंच कळाले आणि का बरं टेन्शनमध्ये आहात ते सुद्धा मला कळाले मालती मॅडम तुम्हाला काय बोलल्या ना ते मला ठावं आहे तेव्हा आता इंद्रा उभा उब, राहून राणीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा राणी म्हणू लागते हे बघा इंद्रा सर मला माहिती आहे तुम्ही ना माझा एवढा विचार करू नका तुम्ही आजपर्यंत जे ठरवलं आहे ना तुम्ही तेच करा तुमच्यासाठी तुमचं काम महत्वाचं आहे आणि तुम्ही ना त्याचाच विचार करा मी सांगायची तुम्हाला गरज नाही आहे पण मला एवढंच बोलायचं आहे की तुम्हाला जी हवं आहे तुम्हा तुमचं आजपर्यंत जे स्वप्न होतं तुम्ही ते करा तुम्ही ना फॅक्टरी निवडा कारण फॅक्टरीलासुद्धा तुमची गरज आहे आणि फॅक्टरीच तुमचं स्वप्न होतं ना माझं ना तुम्ही विचार करू नका माझं काय मी काहीतरी करेन ना तुम्ही ना हे सगळं मालती मॅडमांना तेव्हा सांगायला हवं होतं तुम्ही शांत का बसला आणि माझा ना विचार करू नका मी काहीतरी करेन ना तुम्ही ना आता लवकरात लवकर, लवकर तुम्ही फॅक्टरी निवडला आहे असं तुम्ही मालती मॅडमांना सांगून एकदाचं मोकळं व्हा आणि याचं जास्त टेन्शन घेऊ नका तेव्हा आता इंद्रा हा विचारामध्ये पडलेला असतो तो आता म्हणत असतो स्वतःशीच बोलू लागतो ही राणी आहे ना एकदम बरोबर बोलत आहे या फॅक्टरीसाठी मी काहीही करू शकतो माझं तर हे करियर आहे आणि मी याच्याशिवाय दुसरा कशाचाच विचार करू शकत नाही तुम्ही या कंपनीसाठी किती प्रयत्न घेतले आहेत आता राणी बोलत असते आबांनी ही कंपनी चालू केली आणि तुम्ही आता ही कंपनी मोठी बनवण्यासाठी एवढं कष्ट करताय एवढी मेहनत घेताय तुमची सगळी मेहनत अशी मी वाया जाऊ देणार नाही तेव्हा आता इंद्र म्हणू लागतो की आईला जे काही सांगायचं आहे ती मी ठरवेन मी सांगेन तेव्हा आता इंद्र म्हणत असतो ॲनिवेज आता आज ना आपल्या दोघांचा इथला शेवटचा दिवस आहे मी आता घरी जाऊन आईला माझा डिसिजन सांगून मोकळा होतो असं म्हणून तो आता तिथून निघून जातो तर इकडे आता आ, इंद्रा हा खुर्चीवरती जाऊन बसतो तर राणी आता मागे वळते आणि मनाशीच विचार करते सरांनी फॅक्टरी निवडली आहे हे तर बरं झालं कारण फॅक्टरीला इंद्रासरांची आणि इंद्रासरांना फॅक्टरीचीच गरज आहे तेव्हा आता राणी आपल्या हातामधील डबा त्या टेबलवरती ठेवते तर आता तिला एकदम भूतकाळ आठवू लागतो ज्यामध्ये इंद्राने आपल्या हाताने राणीला भरवलेलं असतं त्या त्यावरून आता राणी आता हसत असते इंद्रा म्हणतो की राणी काय झालं तू का बरं हसतेस राणी आता म्हणू लागते आपण याआधी कसं जेवलो होतं ना ते एकदम मला आठवलं आता इंद्रा सुद्धा तिच्याकडे बघून हसू लागतो त्यानंतर पुढे आपण पाहतो आता इकडे उर्मिलाने मालतीजवळ जाऊन आता सगळं काही सांगितलेलं असतं की ती राणी तिकडे फॅक्टरीमध्ये गेली आहे म्हणून आणि आता मालतीने संपूर्ण घरामध्ये तमाशा घातलेला असतो आणि तिचा आता आवाज ऐकून सगळेजण तेथे आलेले असतात इंद्रा तिथे काम करत आहे आणि या राणीला त्या फॅक्टरीमध्ये जायची काय बरं गरज आहे आता मालती म्हणत असते आता ती राणी तिथे गेली आहे म्हणजे उगच इंद्राचं डोकं खात बसेल तेव्हा आता काकू म्हणू लागते अगं मालती इंद्रासाठी ती डबा घेऊन गेली आहे ना फॅक्टरीमध्ये आणि जाताना मला सांगून गेली आहे आपला इंद्रा सकाळी बिना खाताबिता गेला आहे ना तेव्हा तिथे आता आबा सुद्धा आलेले असतात आबा आता मालतीला विचारू लागतात की मालती तुम्ही का बरं एवढं चिडताय डबा देईल आणि येईल ना परत तेव्हा आता मालती म्हणू लागते नाही येणार ती एक नंबरची काम चुकार आहे तिला ना आपण असं मोकळं सोडलं ना तर ती स्वतःशीच मनमानी कर करायला लागेल इकडे आता आबा मालतीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात पण मालती, मालती काही ऐकायला तयार नसते मालती उर्मिलाला म्हणते की उर्मिला त्या राणीला आत्ताच्या आता फोन लाव आणि लगेच इकडे घराकडे बोलवून घे असं सांगू लागते आता इकडे राणीला उर्मिलाने फोन केलेला असतो आता इंद्रा तो मोबाईल बघतो आणि फोन उचलतो आणि स्पीकरवर ठेवतो तर तिकडे मालती आता बोलत असते की तू तिकडे फॅक्टरीमध्ये का बरं गेलीस कोणाला विचारून गेलीस इंद्राच्या मागे मागे जायची काय गरज होती तुला ते काही नाही आत्ताच्या आता तू इकडे घरी निघून ये तेव्हा आता फोनवर इकडे आता बोलू लागतो की आज ना राणी तिकडे येणार नाही ती इथेच ऑफिसवरती फॅक्टरीवरती थांबणार आहे मला माहीत आहे की आता आम्हा दोघांना इथे पुन्हा तिला कधी येता येईल कधी भेटता येईल तेव्हा इकडे आता मालती म्हणू लागते नाही येणार म्हणजे इथे एवढी सगळी कामं पडली आहेत आज तुळशीचं लग्न आहे आणि ही सगळं कामं सोडून ती तिकडे फॅक्टरीवरती गेली आहे मी करायचं का आता ही सगळी कामं तेव्हा आता इंद्रा म्हणू लागतो आई समजून घे आज ना इथे एक महत्वाचं काम आहे लिगल काम आहे आणि त्यासाठी मी तिला इथे थांबवून घेतलं आहे आता एवढं बोलून इंद्रा आता फोन कट करतो इकडे आता मालतीचा चेहरा लालबंद झालेला असतो आबासाहेब आता मालतीला म्हणू लागतात तुम्ही ना त्याची जास्त काळजी करू नका तिचं काम झालं ना ती येईल ना परत तेव्हा आता मालती म्हणू लागते उगज तुम्ही म मला आता काही बोलू नका ती राणी तिथे काय करणार आहे टाइमपासच करणार आहे ना मग तिचं काय तिथे काम अब आता म्हणू लागतात अहो राणी तिच्या नवऱ्यासाठी डबा घेऊन गेले आहे मग ती तिथे गेली तर काय चुकलं इकडे चिकू वगैरे म्हणू लागतात की काकी तुम्ही ना आम्हाला सांगा ना तोशीचं लग्नाची तयारी आम्ही करतो तेव्हा आता राणी मालती त्यांच्यावर देखील ओरडते आबा आता इकडे मालतीला समजवण्याचा प्रयत्न करत असतात मालती म्हणते तुम्ही ना आता काहीच बोलू नका मी जे तुम्हाला सांगितलं आहे ना ते लवकरात लवकर तुम्ही मला कळवा नाहीतर माझ्या इतकं वाईट कोणच नसणार आहे असं म्हणून रागारागामध्ये आता मालती तिथून निघून जाते इकडे आता राणी इंद्राला म्हणत असते की इंद्रा सर तुम्ही मालती मॅडमांशी खोटं बोलला ना इथे काहीच काम नाही आहे पण तुम्ही असं का बरं केला तेव्हा आता इंद्रा म्हणू लागतो की मला ना काहीच माहिती नाही मला दुसरा काही विचार येत नाही आहे माझी फक्त एवढीच इच्छा आहे की आज पूर्ण दिवस मी तुझ्याबरोबर घालवावा असंच मला वाटत आहे राणी आता मनातल्या मनात स्वतःशीच बोलू लागते की मला कळते तुम्हाला काय म्हणायचं आहे आपल्या दोघांना पुन्हा असा एकत्र वेळ घालवायला कधी मिळणार आहे काय त्यामुळेच तुम्ही मालती आज खोटे बोलला तुम्ही फॅक्टरी निवडणार आणि मी तुमच्या आयुष्यातून निघून जाणार मित्रांनो हुकमाची राणी या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागांमध्ये आता मालती मॅडमांनी आबांना सांगून टाकलेलं असतं की इंद्राचं कंपनीमध्ये लक्ष नाहीये आणि तुम्ही ना एम डी पदाचे सगळे हक्क अधिकार इंद्राकडून काढून घ्या आणि तुम्ही एम डी म्हणून विक्रांतला करा आणि तशी कागदपत्र लवकरात लवकर करा आणि माझ्याकडे द्या असं सांगितल्यानंतर इकडे आबांनीसुद्धा आता मालतीच्या सांगण्यावरून सगळे कागदपत्र तयार केलेली असतात ते आता आबा कागदपत्रे मालतीच्या हातामध्ये देतात तर आता मालती मनातल्या मनात म्हणू लागते आज त्या राणीने इंद्राला कितीही भुलवण्याचा प्रयत्न केला ना तरीही हे कागदपत्र जेव्हा इंद्रा बघेल तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकेल केल आणि तो आता फॅक्टरीसाठी त्या राणीला सोडेल तिचा विचार करायचं बंद करेल त्यानंतर पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो राणी आणि इंद्रा आता बाहेर एका एक ठिकाणी उभे असतात राणी आता म्हणत असते मी तुमच्या आयुष्यामध्ये यायलाच नको हो हवं होतं तशी पण मी तुम्हाला नकोच होते ना इंद्रा सर तेव्हा इकडे इंद्रा आता विचारामध्ये पडलेला असतो त्यानंतर पुढे आता आपण पाहतो की आबासाहेब आता मालतीला म्हणत असतात की तुम्ही ना मालती खूप मोठी चूक करताय तुम्हाला जे हवं आहे ना तसं चुकूनसुद्धा घडणार नाही तुम्ही ना माझ्याशी पैज लावा